नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. ठाण्यातील हायपर सिटी मॉलमध्ये आज सकाळच्या सुमारास आग लागल्याची माहिती ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाली. यानंतर मॉलच्या पुमा ब्रँडच्या आउटलेटमध्ये आग लागल्याची घटना घडली. ठाणे आपत्ती विभाग आणि ठाणे महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणली. आग लागल्याचे नेमके कारण अद्यापही अस्पष्ट आहे. थंडीच्या हंगामात भेंडीच्या भाजीला मोठी मागणी असते, मात्र नवी मुंबईच्या APMC बाजारात सध्या भेंडी महागली आहे. 30 रुपये किलोनं मिळणारी भेंडी सध्या 60 रुपये किलोच्या दरानं विकली जाते. दरम्यान सध्या थंडीचा हंगाम सुरू असल्यानं भेंडीची आवक बाजारात कमी होतीये. आवक कमी असल्यानं दर वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. तर पुढील 15 दिवसांमध्ये दर कमी होण्याची शक्यता असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे.
नहीं, भिंडी का पोजीशन अभी क्या होता है, ठंडी के मौसम में भिंडियाँ खेतों में कम निकलती हैं और ठंड होने के कारण जो है भिंडी का पैदावार कम आता है, आवक कम रहता है, इसलिए मार्केट भिंडी का हमेशा ठंडी में टाइट रहता है। अभी इस पोजीशन में मटर का बाजार डाउन रहता है, मटर 400 मटर आता है, इसलिए मटर का पोजीशन, मटर अभी बिक रहा है 26-28 हजार हो गया मटर का। गोभी का बाजार डाउन है, कैबेज बाजार डाउन है और बाकी सारे भाजी का बाजार डाउन है, लेकिन भिंडी का बाजार ठंडी के मौसम में बहुत टाइट रहता है। हर साल हमेशा का सिस्टम है जो है कि ठंडी मौसम में भिंडी का बाजार टाइट ही रहता है, क्योंकि ठंड होने के कारण जो है पैदावार कम होती है, तो इसलिए आवक कम रहता है। आवक कम होने के कारण जो है भिंडी का मार्केट ठंडी में हमेशा टाइट रहता है।
अभी कितने रुपए है?
अभी भिंडी का बाजार चल रहा है 56 से 60 रुपए चल रहा है होलसेल रेट, और बाहर भिंडी 80 रुपये बिक रहा है, 80 रुपये किलो बिकता है बाहर।
कितने रुपए का फर्क है?
अभी फर्क तो काफी फर्क हो गया। भिंडी का बाजार आधर सीजन में 20 बाय 24 रहता है अभी, लेकिन ठंडी होने के कारण, पैदावार कम आने के कारण जो है भिंडी का पोजीशन हमेशा ठंडी में जो है हमेशा 20 से 30 रुपये ज्यादा ही रहता है बाजार।
आगे चल के कुछ कम ज्यादा हो?
नहीं, आगे हो जाए कम, अभी आने वाले 15, 20, 25, एक महीने बाद भिंडी का पोजीशन डाउन हो जाएगा। जैसे गर्म मौसम आएगा वैसे भिंडी का पैदा ज्यादा निकलना चालू हो जाएगा, तो भिंडी बाजार कम हो जाएगा, ऑटोमेटिक कम हो जाएगा।
सैफ अली खान हल्ला प्रकरण संशयित आकाश कनोजियाला छत्तीसगडमधून पोलिसांनी अटक केली होती. आकाश कनोजिया याला चौकशी दरम्यान पोलिसांकडून फोटो प्रसार माध्यमांमध्ये देण्यात आले. आकाशचा फोटो मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावर झळकू लागल्याने आकाशचं जमलेलं लग्नही मोडलं आणि त्याची नोकरीही गेली. पोलिसांकडून केलेल्या अन्यायामुळे आकाश कनोजिया याच्या वैयक्तिक जीवनासह व्यावसायिक जीवनही उद्ध्वस्त झाले.
दो, अभी पहला भी बोला है, अभी भी बोल दो.
अभी मैं आपको एक बात बोल रहा हूँ, जो हमारा आकाश कनौजिया के साथ में मुंबई पुलिस ने किया, नवाब मलिक शेख, अरे
सैफ अली खान.
सैफ अली खान ने जो भी किया है, जो भी उसके साथ में जो अन्याय किया है, या वो नहीं किया है फिर भी आप लोग ने किया, उसको सही राय दो और उसके बारे में अच्छा सोचो।
धनंजय देशमुख हे जरांगे पाटलांच्या सामूहिक उपोषणात सहभागी झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यास या निर्णयाचं देशमुख कुटुंबीय स्वागत करेल असंही धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. तर जरांगे पाटलांच्या मागण्यांबाबत सरकारनं विचार करावा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे.
आम्ही रात्रीपासून मी स्वतः आंदोलनात सहभागी झालेलो आहे. दादाची प्रकृती खालावलेली आहे. काल रात्री त्यांना बोलण्याची इच्छा असताना सुद्धा त्यांना बोलता नाही आलं, हातात हात घेतला फक्त. आणि मला देखील काय त्यांना बोलावं, काय म्हणजे विनंती करावं हे कळलं नाही. मी निर्णय घेतला की आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. ज्या समाजासाठी ज्या ज्या मागण्या आहेत, ज्या रास्ता आहेत, यासाठी दादा मागील 1.5 वर्षापासून हे आंदोलन करत आहेत. त्यासाठी सर्व समाजाने सहभागी होणं गरजेचं आहे, कारण दादांची गरज समाजाला आहे आणि मी एक समाजाचा घटक असल्यामुळे या आंदोलनात माझं सहभागी होण्याचं माझं पण कर्तव्य आहे, म्हणून मी या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आणि जोपर्यंत मला काही टेक्निकल काम येत नाही किंवा माझी तिकडे काही गरज असेल तरच मी जाणार नाही, तर इथंच थांबणार आहे.
दादा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा घेण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वागत कराल काय?
स्वागत करण्यापेक्षा ज्या प्रशासनातल्या सगळ्या हे कुडमुडून गेलेल्या सगळ्या संस्था आहेत, ज्यांनी या सगळ्या गोष्टीचा गंभीर परिणाम झालेला आहे, चुकीच्या गोष्टी करायला भाग पडला आहे सगळ्या, त्यासाठी सरकारला जो म्हणजे सरकारला जे त्रास झालेला आहे किंवा सरकारला ज्या सगळ्या म्हणजे सगळे प्रश्न उभे राहिलेले आहेत सरकारपुढे, त्यासाठी सरकारने जे निर्णय घेतील जेणेकरून या आपल्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये कुठं अडसर ठरत आहेत, त्यासाठी त्यांनी ते निर्णय घेतले पाहिजेत. ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. यासाठी आम्ही पण मागणी करतो की जे तुम्हाला उचित आहे, जे तुम्हाला ह्या समाजामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी घडू नयेत यासाठी पावले उचलावं लागतील, ते त्यांनी उचलावीत. आम्ही त्यांचे जे त्यांना जे निर्णय घेतील त्यावर आम्ही म्हणजे ते त्याचा स्वीकार करू की हे त्यासाठी केलेलं आहे आणि आम्ही त्याची वाट बघतो.
जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी ही याचिका दाखल केली आहे. माढ्यातील एका कार्यक्रमादरम्यान राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेल्या विधानाचा आधार घेत दाखल ही याचिका करण्यात आली आहे. महसूल मंत्री असताना मंत्रिपदाचा गैरवापर करून राज्य शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकणाऱ्या वाळू माफियांना मदत केल्याचे याचिकेत नमूद केले.
तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 4-5 दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यामध्ये टेंभुर्णी या गावी एका कार्यक्रमाला आले होते. त्या ठिकाणी बेजबाबदार महसूल मंत्र्यांनी अक्षरशः त्यांनी असं सांगितलं त्यांच्या भाषणात, त्यांनी गुन्हा कबूल केला. त्यांनी सांगितलं की मी सोलापूरमध्ये अवैध वाळू उपसा चालवतोय, अनेक लोकांचे मला फोन येते, ती सगळी लोक आपलीच आहेत. आणि कलेक्टरला सांगितलं की तुम्ही गाड्या सोडून द्या. महसूल मंत्री असताना त्यांनी आदेश दिला कलेक्टरला, बेकायदेशीररित्या मंत्रिमंडळाचा वापर करून त्यांनी कलेक्टरला बेकायदेशीर आदेश दिला आणि त्याच्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील हजारो लाखो ब्रास अवैध वाळू उपसा झाली, महाराष्ट्र शासनाचं करोड रुपयाचं नुकसान झालं. ती भाष्य बोलल्यानंतर 2-3 दिवसामध्येच त्या भागातल्या माढा तालुक्याचे प्रांत अधिकारी यांच्यावरती वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केला, अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. त्यांना अश्लील भाषेत एक महिला आहे अधिकारी, त्यांना अश्लील भाषेत शिवी देण्याचं काम केले. याला फक्त जबाबदार राधाकृष्ण विखे पाटील आहे. म्हणजे त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी या वाळू माफियाची पाठराखण केली, त्यांना मदत केली, म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला. आणि अशा बेजबाबदार मंत्र्यांची ताबडतोब मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालावं, ही जनहित याचिका आपण मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे.
काय सरकार असं सत्तेचा गैरवापर करताना दिसतंय.
खरं तर सरकारमध्ये बसलेले अनेक मंत्री बेजबाबदार मंत्री आहेत, स्वतःच गुन्हेगार आहेत, स्वतः वाळू माफिया आहेत. तुम्ही विचार करा, महसूल मंत्री असताना असा बेजबाबदार डोक्यात भुस्या भरल्यासारखा मंत्री जर वागत असेल तर महाराष्ट्रावर नांगर फिरवला असेल, महाराष्ट्राचं किती वाटोळ केलं असेल. अहो सोलापूर जिल्ह्यातला विषय नाही, ती ह्या मंत्र्याची चौकशी करून महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जिल्हा अधिकाऱ्याला, कोणत्या कोणत्या विभागातल्या अधिकाऱ्यांना यांनी असे बेजबाबदारपणे बेकायदेशीर आदेश दिले आणि किती 2 नंबर करण्यास पाठीशी घातले आणि मदत केली, ही जी चौकशी होऊन त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे.
महसूल मंत्री म्हणतात मी वाळू सोडायला हे सांगितलं वगैरे, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी लगेच पालकमंत्री बेकायदेशीर होर्डिंग उभा केलं जातं. काय एकंदरीत सगळीकडं
मुळामध्ये ही सरकारच बेकायदेशीर आहे. ही सरकार ईव्हीएम मशीनचं आहे, ही सरकार जनतेच नाही, ही सरकार कायद्याच्या चाकुरीत राहून निवडून आलेलं नाही, जनमताच्या मतावरती ही सरकार निवडून आलेलं नाही. त्याच्यामुळे ही गुन्हेगारी प्रवृत्ती सरकार ही गुन्हेगारीच करत राहणार. या सरकारला या सरकारकडून महाराष्ट्राला धोका आहे. महाराष्ट्राच्या जनतेवर नांगर फिरवण्याचं काम चालू आहे, महाराष्ट्राचा महसूल लुटण्यासाठी हे काम चाललेलं आहे.
याचिका शिवसेनेच्या वतीनं केली किंवा वैयक्तिक शरद?
वैयक्तिक शरद कोळी म्हणून केलेलं आहे. मी अनेक वर्ष झालं वाळू माफियांच्या विरोधात काम करतोय आणि म्हणून मी जनहित याचिका दाखल केलेली आहे. केवळ महाराष्ट्र शासनाचं नुकसान होतंय, कायद्याचा गैरवापर होतोय, मंत्रिमंडळाचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना आदेश देऊन त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं महसूल लुबाडण्याचं आणि लुटण्याचं काम चाललेलं आहे. महसूलवरती दरोडा टाकण्याचं काम ही बेजबाबदार असे मंत्री करत आहे, म्हणून त्यांच्यावर तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालण्याची मागणी केली.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.